कसे दिले असं ना बापा ऊस? किती रुपयातले देते ना किती रुपयाला नाही तर? भाऊ, ओ भाऊ.
का म्हणता जी? हा, काय म्हणता म्हटलं?
काही नाही बापा, हे तुम्ही ऊस शिकून राहिले का नाही, तर ऊसच मागायला आली मी. ऊसाचे कांड किती रुपयाले, किती भावाने देता तुम्ही?
अरे ताई, आपण ऊसाचे कांडे 100 रुपयाले चार, 100 रुपयाला चार भेटून जाईल तुम्हाला. स्वस्त मस्त गोड गोड ऊस आहे, खाऊन पा लागेस तर. हा, देऊ का थोडसा?
नाही नाही बापा, म्हणजे 100 रुपयाचे चार कांड म्हणजे बापा बापा 25चा एक झाला ना भाऊ तो. काय आमच्यासारख्या गरीबाले गरीबाले लुटता काय बापा तुम्ही? गरीबाले लुटाले. अरे दादा.
हा, घ्या ना ताई, घ्या ऊस घ्या, 100ले चार कांडा आहे.
हो काय? भाऊ लावून देता काय मग? आ 15ला एक लावा. आ 15 एक 15, 15 2 30, 15 3 45, 15 चौक 60 रुपयाचे चार होते भाऊ. 60 आणि 60 21, 120 होते ना, दोघीले होऊन जाते बरोबर. आम्हाला 8 8 लावता काय भाऊ बरोबर?
अरे ताई, काय गोष्ट सांगू तुम्हाला, आतापर्यंत मी ना 100ले दोन विकले, आता 25चा एक केला, आतापर्यंत तर 50चाच एक होता, तरी लोकांनी नेले ना. आता एवढाही भाव जर कमी केला मी ना तर मला काय पुरण, माय घाट्यात काम नाही जाईन का तुम्ही सांगा मला.
हे तर माय लेकाले लेक, आम्ही गरीब आहे ना बापा, एवढ्याले पैसे कुठून द्या? 200-200 रुपये जर आम्ही नुसतं त्या याच्यात लावन ऊसात, आणि दोन उसाईनं होत नाही, लेकरं मार ऊस खाते. सगळ्यात स्वस्ती वस्तू हेच आहे लेकरासाठी गोड म्हणून, तर ती इथं घेऊन नाही शकत बापा आम्ही. लावून दे ना हेच बरोबर. आई आई इतक्या भैसबाजी करते का ग? 100 रुपयाला चार आहे ना, फक्त 25 रुपयाला एक आहे, आणि त्याच्यात पण ही इतकी उल्लडबाजी. वा रे वा. अरे काय म्हणजे कोणी आयतं दिलं तर घेऊन घेते, आणि विकत द्यायचं म्हटलं तर इतकं महाग म्हणते आणि स्वतःला गरीब ठरवते. वा रे वा दुनिया. आणि तेच जर आता तू घेऊन दिलं असतं ना, हा हा द्या ना घेऊन ते मग 200चं असो का 300चं असो. अय जास्त शिष्टपणा नको मारू, जास्त शिष्टपणा मारायला, समजलं काय? तू त्या घरची अमीर असशील, त्या बाप पैसेवाला असन, आम्ही गरीब आहे, आम्ही मातीतले लोक आहे, शेवटी आम्ही मातीतलाच भाव मागू, समजलं काय? आणि जास्त चबर चबर करायची कुठेही गरज नाही आहे, आम्ही तुला वैकत नाही, तुला आम्हाला बिलकुल वैकाव नाही, समजलं काय? कोण कुठची वेळ तर कुत्री भुकून राहिली. अवय पिंके साजरी बोलणं, हा त्या बापाले अशी तू न मी करत काय? तिचा बापनं माप काढून राहिली, लहान आहे का ती त्यापेक्षा नाही लहान आहे काय म्हटलं? भर बाजारात तिचा बाप काढून राहिली तू. आ भल्ली चोनकी आहे व तू, चोनकी असाले कैच्या काही कुठच्या कुठे बोलत, चोनकेपणा करत. खरं बोललेलं झोमलं ना बापा. गंगे तुला ती पोरगी बोलली ती दिसलं नाही का व? मोठी अमेरिकेतून शिकून आली, मुंबईहून आली, पुण्याहून आली. अहो आमच्या पोरी गावात शिकून राहिल्या मराठी शाळेत, दिमाग आहे, अक्कल आहे, कोणाचे घर नाही फोडत, कोणाच्या याच्यात भांडणं नाही लावत. ती पोरगी ते एक नंबरची शिन्नाला ना भांडणं लावी आहे भर चौकात भर बाजारात. म्हणतो काय म्हणतो तू? नाही काय म्हणतो म्हटलं, आपल्या पोरीचं ठेवायचं झाकून ना लोकांचं काय उघडं पाडतं का व? अशी झाकू झाकू पुरी झाकशील नाही का त्या दिवशी? आ आई कोणाला सांगून राहील तू? कोण परदेशात जाऊन शिकून इले शिक्षण आहे, शिक्षण तरी आहे का इले? हे भांडणं लावी, ह्या कोमलताईच्या अंगावर काहीच्या काही नाव आणून ठेवलं हिनं, लव्ह मॅरेज केलं, असं केलं तसं केलं. आ पहिले तर मार जुन्यापणाचा शानपणा दाखवला. हे काय सांगते बाई, हिनंच तिकडे नवरा केला, आ तिकडे सपादली नाही, हे सासू सासरे हाकलून दिले म्हणून चालली गावात ढुंगणारे पाय लावत. सांगून दे अय रश्मी, त्या पुरीला सांगून दे, कैच्या काही कुकडचे कुकडे बोलून राहिली बरं ते. आ?
पहिला आपलं पाव मग लोकांचं पाव. त्या पोरीला सांगून दे. मग त्या पोरीची काढली ना मी ना, काहून शांताबाईच्या पोरीसोबत हिने नवरा केला होता ना त्या पोरीनं, लक्ष द्या तुला गोष्ट. आ बापा ज्यानं नाही केलं त्यानं केलं म्हणता तुम्ही, तर माझ्या पोरीनं त्या पोरीला म्हटलं तर कशी झोंबली व. त्या कोमलला केलं नाही केलं तुला का डोळ्यानं पाहिलं का व? तुझी पोरगी आली म्हणून त्या कोमलला लात मारून दिली, तू काय सांगता व? तुझी मोठी शिष्टपणा मारता, पैशाचा घमंड आहे त्याजवळ. एक दिवस पुरा घमंड त्या मातीत जिरण पाहिलं तू. गंगा जेवढी तू त्या पोरीवर विश्वास ठेवून राहिली ना तेवढी तुझी पोरगी तुला लोकांपासून तोडत तोडत नेऊन राहिली. सांगून राहिली मी, शांताबाईच्या पोरीत ना त्या पोरीत काहीच फरक नाहीये. जाऊ दे ना माय रश्मी चाललं. मी काय म्हणतो तुम्हाला, जेवढा तुमचा हा झोरा आहे ना, झोरा हातात पकडलेला, तेवढेच तुमचे हात पसरवत जाय, समजलं काय? आमच्या पुढे तुम्हाला तुमची बोलायची काहीच लायकी नाही, शून्य लायकी नाही, समजलं काय? हा म्हणून तोंड सांभाळून बोलत जा. एखाद्या दिवशी नाही तर तुम्हाला सांगून द्यान अमिरी काय असते ना भिकारचोटपणा काय असते तर. अव लेंबाड तोंडे, थैला लाईनेचा मोठाही व्हायला उशीर नाही लागत आणि मोठ्याचा लहान व्हायला तर बिलकुलच उशीर नाही लागत. तू जेवढा अति करून राहील ना, तू जेवढी अति करून राहील ना तेवढी अति भोगशीन पुरी, समजलं काय? आ चालली मोठी तिथं वांडायपणा करायले चोनकी.
मी काय म्हणतो, माझ्या दुकानावर भांडू नका बा तुम्ही. तुम्हाला पाहिजे असेल तर घ्या, नाही तर चालल्या जा बा तुम्ही. काय तुम्ही इथं विकत घ्यायला आल्या का भांडायला आल्या?
पाय ना भाऊ, हे बोटी कायच्या काही लोकांना भिकार चोट घेणं नाही होत का? आता भावबाजी करणं आमचं काम आहे, शेवटी पैशानंच विकत घेऊन राहिलं, फुकट तर काही घेऊन नाही राहिलं. फुकट घ्या आले. आ एवढीच पैसेवाली आली काय आली हो बाजारात? एखादा नोकर पाठवती, नोकर पाठ. अव सांगून राहिली मी, पैशाचा घमंड आम्हाला नका दाखवू, तुमच्या घरचे तुम्ही अमीर. हा आणि तुला सांगून राहिली बाई मी, हा म्हणजे चार चौघात तू आम्हाला गरीब न गरीब काहीच्या काही बोलून देशील ना, आम्ही ऐकून घेन असं हाय नाही. आता म्हटलं तर म्हटलं, याच्या बादमध्ये जर तुला म्हटलं तर उभ्यानं तुला चिरून काढ, समजलं काय? निंगवा कोण आहे तो ऐकत नाही काय आलतू फालतू गैरे बत्तू आले आम्हाला बोलाले. हळ हळ आम्ही नाही ऐकत, कोण आहे बाबा? हळ थू, हळ. मी काय म्हणतो भाऊ, आम्हाला तुम्ही देऊन राहिले का 50 चे 4? आमच्या तेवढी अवकात नाहीये, एवढी अवकात नाही आमच्यात का एवढे माग माग आम्ही उसं घेऊ. आमची लहान लहान लेकरं आहे बापा, आम्हाला अजूनही सामान घ्यायचं आहे. उलिशाक पैशात आम्हाला लय मोठं सामान घ्यायचं आहे. तुम्हाला जर आमच्यावर थोडी फार दया येत असेल तर देऊन द्या बा, नाहीतर मग राहू द्या, आम्ही तसंच चाललं जातो.
बरं ठीक आहे बाबा, ठीक आहे, घेऊन जा घेऊन जा. तर लहान लेकराचं नाव घेतलं तुम्ही, काही हरकत नाही. 100 रुपयाची मी तुम्हाला 10 देऊन देतो, घेऊन घ्या. अन जाऊ द्या लेकाले, मकर संक्रांतीचा सण आहे नाही काय?
हो हो काका ठीक आहे. रे जय महाराष्ट्र, राम राम दादा. हा हा जय महाराष्ट्र काकू, बोला ना. काकू काकू दिसून राहिली काय मी? आणि काकू असती तर मी पतंगा विकत घ्यायला आली असती काय? ह्या वयात मी पतंग चक्री विकत घ्यायला आली, ते मी आता उडवणार आहे, तर मी खरंच काकू दिसत असेल काय? कमसे कम ताई तर म्हणता. अरे अरे ताई, आता काय 1756 गिराईक येते ना, ताई म्हणाव का काकू म्हणा समजायला नाही. बरं जाऊ द्या बाबा, बोला काय म्हणता? नाही बापा काही नाही म्हणत, चक्रीनं पतंग विकत घ्यायला आलो आम्ही, काही म्हणाल थोडी ना आलो. हो तर चक्रीनं पतंग घ्यायले आले तर तुम्ही हे मला माहित आहे, पण काही ना काही बोला लागते ना, कोणती चक्री पाहिजे, कोणता धागा पाहिजे, काय पाहिजे. हा हे पाय रे दादा, मी सांगून राहिली तुले, पतंग अशी दे का लय उंचावर गेली पाहिजे, हा एकदम देवापाशी पोहोचली पाहिजे पतंग, आणि आमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण झाल्या पाहिजे, अशी एक पतंग दे लय मोठी लय चांगली. आणि धागा असा दे का जो म्हणत आला त्याचा गळा कापून अलग झाला पाहिजे, हा म्हणजे आमची पतंग कधी भविष्यात कटलीच नाही पाहिजे, असा असा पक्का धागा दे तू, समजलं काय? आणि
चक्री अजून चक्री गर्र गर्र घुमणारी, हातानं नाही स्वतःहून घुमणारी चक्री दे. किती रुपयाची होती दे, हे पैसेवाले माणसं आहे बाजूनं. हे च्या माय बिनाशी चक्री नाही आपल्या जवळ ना, अशी पतंगही नाही आहे बा. साध्या पतंगा ना साध्या चक्री आहे बा. हो, पतंग आहे 10 रुपयाची आणि चक्री आहे 400 रुपयाची, विथ त्याच्यासोबत आपला धागा.
अच्छा दादा, मी काय म्हणते, आपले ढाल आहे का?
हा बोल ना.
ढाल ढाल उडवायची ढाल.
ए पण तुम्ही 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 उडवणार आहे का पतंगा? आजपर्यंत बाया नाही आल्या बा पतंग, म्हणजे पोलाय ना पोरीगिरी आल्या, पण एवढे मोठ्या मोठ्या बाया पतंग विकत घ्यायला नाही आल्या. घेतले तर मग लेकरासाठी घेतले बा, आणि तुम्ही पतंग उडवणार आहे का तुम्हाला लेकर आहे? आता तुम्ही डोकसच खातं काय? नाही तुम्ही डोकसच खातं काय? आता आता लहान लेकरं लहान सगळंच लहान लेकराने केलं पाहिजे का रे? तू तर म्हणशील काही दिवसांनी चॉकलेट लहान लेकरानेच खाल्ल्या पाहिजे, आणि आम्ही असं कोणतं मोठं झालंय? अरे वा, दिल तो बच्चा ही है ना आखिरकार, तसं नहीं म्हणताय मी. नहीं तो क्या. अब मैं आपको बताता हूँ, किसी के लिए उम्र नहीं चाहिए, प्यार के लिए भी उम्र नहीं चाहिए. अब मैं बताता हूँ आपको, हाँ, मेरा अफेयर एक शादीशुदा लड़की के साथ चालू है, फिर दिल तो उसका भी बच्चा है और मेरा भी बच्चा है, ऐसी बात होती है वो. अरे उम्र नहीं रहती, हम छोटे ही रहते हैं. उड़ी उड़ी जाए उड़ी उड़ी जाए दिल की पतंग देखो उड़ी उड़ी जाए. तू देतो का जाऊ आम्ही? देतो ना, सांगा ना तुम्ही काय ढाल पाहिजे, पतंग पाहिजे, चकऱ्या पाहिजे, किती पाहिजे, कसं पाहिजे सांगा.
मी काय म्हणतो दादा, 3 चकऱ्या विथ मांजा अन ढाल 3 अन 3 पतंगा असं द्या आम्हाला, एवढं सामान देतो.
अगे माय चला ना बापा, किती उशीर लावता, बाहेर आम्ही वाटच पाहून राहिलो, माय अजून आल्या नाही या. माय पतंगीचं दुकान होय ना, तुम्ही तर म्हणे इथं लड्डू भेटते म्हणे दियाचे.
आई मजाक केली, आम्ही पतंगा घ्यायला आलो, आम्ही उद्या पतंग उडवतो मस्त.
माय बाई असं नको करू हो माय, पतंगा गितंगा नको उडू. कसं आहे माहित आहे काय, पतंग उडवल्यानं जो मांजा राहते ना तो लय म्हणजे लय म्हणजे त्या काचाचा मांजा राहते तो, तर त्यानं पक्षीच्या जीवाला धोका राहते. एखादा माणूस गाडीने गेला त्याच्या जीवाला धोका राहते. आजकाल बंद झाला बरं मांजानं पतंग उडवणं. हा आपल्या खेड्यापाड्यानं एवढं काही ऐकायला नाही येत, पण शहराने ह्या गोष्टी लय होते बाई. हा आणि आपल्या इकडे प्राणी लय आहे, उडणारे पक्षी लय आहे. हा तर पक्षीच्या जीवाला धोका असते, या मांजा गिंजापासून नका उडू पतंगा, असं जिद नका करू.
जाऊ दे ना आई, बाकीचे टेन्शन काय घ्यायला लागते, आपण आपल्या लाईफ मध्ये खुश राहायचं. तिकडे कोणी मरो का वाचो आपल्याला काय करावं लागते, शेवटी जे नशिबात आहे तिथं होतेच आई. आणि कसं आहे आता मकर संक्रांती ह्या 2-3 दिवसातच राहते ना, मस्त उडवतो छतवर आणि बस आम्ही मजा करतो. जाऊ दे ना आई, ते एवढं टेन्शन नको घेऊ बरं.
माय ऐक ना माय, अशी कोण करतो व दिव्या? दिव्याने ऐक, दिव्या शिकवतेच तुला चांगली, पाहि ना गंगे, तुही म्हणशील नाही बाई कोमलच चांगली होती. घ्या बापा, तुम्ही काय ऐकत नाही. घे घे लवकर घे बरं, चल बरं लवकर, बाबा वाट पाहत असून घरी, अजून आपल्याला थोडंसं सामान घ्यायचं आहे बाई, घे लवकर घे. पण तुम्ही आतापर्यंत कुठे गेलता हो मग? हा किती उशीर लावला बापा, आम्हाला इथं बसून ठेवलं ना. या इकडे, तुम्हाला मी इकडल्या दाखवतो, इकडून घेऊन जा. या माल कसा आहे तिकडे खुला माल आहे, घेऊन जा मग. या तुम्ही माय मांग या. कमला कुठं नाही हो, ह्या पोट्टीनं बिचारे त्या पिंकी सोबत झगडा केलता. त्या पिंकी तर माहिती किती चबरी आहे, तर कुठेही काही बोलते तर काही नाही. तिरगा मिरगीवर आलं होतं यायचं बापा, एकामेकीला मार बोलल्या, तू गरीब तू भिकार चोट असं तसं मारते तू तू मय झाली. नाही बाई, पण रश्मीची पोरगी पिंकी लयच चबरी आहे, काहीच्या काही कुकरचे कुकडेही बोलते बाबा, तिच्या तोंडाला काही हाडच नाही आहे बोलाले. मग नाही तर काय माई, तिनं एवढ्या लोक बाप काढला नाहीचा, मग हिच्या बाबाला माहीत पडलं तर हिच्या बाबा भांडायलाच जाते. मा असं म्हणे का जी? पाय हो माय, माय भासल्याला असं म्हटलं तिला तुला मी ते भेटली म्हणजे सांगतोच तिला आता. जाऊ दे ना माय, कुठे तिच्या वय लागायला पुरते का व? तिच्या वय लागायला नाही पुरत. नाही तर तशीच पाहिजे मग तिला बोला लागते, बोला लागते तिला साजरं. मी असते ना पुरी धुन वाहू घातली असती तिची. पण जाऊ दे आता, तुम्ही माझ्या भाऊजाई वय म्हणून म्हणून माझ्या रक्त खवललं होतं. आता तुम्ही म्हणता म्हणून कसं आहे, तुम्ही मोठ्या आहे माझ्यापेक्षा, तर तुमचा मी मान ठेवतो बापा. हो, मोठ्या भावजाईचा मान ठेवा लागत असते म्हणते. देराणीचा मान नाही ठेवला तरी चालते, तुम्ही माझा मान नाही ठेवला तरी चालते, पण भावजाईचा मान ठेवा लागते. हो, येतो रात्री तिळगुळ बनवायला, सोबतच बनवू तिळगुळ. हो, माझ्या घरून गुळ आणन मी, तुम्ही ती घे जा, एकातच करून वा नाही एकातच करून टाकू. बरं बरं ठीक आहे ना मग कमला, कव कव आहे ते या चाललं म्हणा लवकर. काय माहित बाई, भल्ल्या घय मय घय मय घय मय घय मय करते. काकू 2 किलो काजू घ्या आणि 2 किलो बदाम घ्या आणि 2 किलो मनुका घ्या. मग तिळगुळातही टाकायला होते आणि घरी तुम्हाला खायला होते मस्त. पाय व पाय व गंगा पाय. हा पाटलीन हुशार नाही का? पाटलीने समजत नाही काय? ह्या पोट्टीले का नाही अगावचं यासाठी पाहिजे, इले खाले भेटलं पाहिजे ना. अशी आहे पोट्टी, त्या घरी भेटे नाही काय काय माहित बाई, इले भल्ली का आणि करते. हा असं वाटते आता पाय ना आपल्या समोर तिला असं वाटते का काय मी शानपणा दाखवू ना काय नाही. हाव ना बाई, ती पोरगी बसली आहे चुपचाप, सून असून तिची वाली नाही, हे भली चबर चबर करते. हो द्या बरं, 3 किलो काजू द्या, 2 किलो मनुका द्या आणि 3 किलो बदाम द्या. हो 5 किलो काजू, 5 किलो बदाम, 5 किलो मनुका द्या. हो आई माई एवढं मोठं घेतं का हो बापा? 2.5-2.5 किलो माई जाऊ घेते ना, जाऊ आहे ना माई वाली एवढी चांगली माई जाऊ हाय, जाऊ देतो मी आणि मी खातो. कसं आहे कोणाचं किती काही केलं तर शेवटी रक्तातच ना कामी पडते, तर त्याच्यासाठी करायचं ना बापा. लोकांचं किती काही केलं बाई तरी लोक आपल्या नावाचे ढोबरच फोडते बापा. झाले का हो गंगाबाई मकर संक्रांतीचे काम गिम झाले काय म्हटलं? वान गिने घेतलं काय? कुठं आहे बापा, वान घ्यायचंच आहे आता. हे किराणा घेऊन राहिली, आता इकडून जातो वान घेतो आणि मग घरी जातो. हो काय असं, मी नाही वान गिन घ्यायचंच आहे. ह्या दोघीले 2 साड्या घेऊन दिल्या आणि मी नाही एक साडी घेतली त्या दिवशी, तर त्याच्यावरचे ब्लाऊज पीस घ्यायचे होते आम्हाला, जरासं कामही होतं. आणि माया बहिणीच्या पोरीची पोरगी घेऊन राहिली, तिच्यासाठी लुटीचं सामान घ्यायचं ते घेतलं. आणि आता म्हटलं बाई वानाचं सामान घेऊन घेतो म्हटलं किराणा सामान झाल्यावर. असं तुम्हाला तर काहीच काम नसेल करायला लागत आता, आहे का नाही तुमच्या घरी नोकरानी मोल करीनच आहे आता. हा हाय ना, पण आम्ही मोल करीन नाही बाई, एक पोरगी समजतो दिले, पोरगी समजतो आम्ही, मोल करीन गिल करीन असं काही समजत नाही आम्ही. आणि आम्हीच म्हटलं तिले का बाहेर कामाला गेल्यापेक्षा आमच्याच घरी काम कर आणि पैसे घे. कसं आहे पुरी बारीची जात आहे नाही काय, बाहेर जाणं ठीक नाही आहे. तुम्ही तरी जाऊ दे का तुमच्या घरी होती तर. नाही नाही, ते कसं झालं, ज्या ताटात खाल्लं त्याच ताटाला छिद्र पाडलं, त्याच्यामुळे ते असं झालं. नाही ना असं काही नसते, ते कसं आहे कोणाच्या सांगण्यानं आपण डोळ्यानं पाहिलं ते वेगळं आणि कानानं ऐकलं ते वेगळं, म्हणून डोळ्यानं पाहिल्याशिवाय त्या गोष्टीवर विश्वास नाही ठेवा माणसानं. आणि त्या माणसाच्या सोबत आपण एवढं राहून राहिलो एवढ्या दिवसात, आणि त्या माणसाची सवय आपल्याला माहित आहे ती काय तो माणूस कसा असन काय असन. आणि दुसरा नवीन माणूस आला त्यानं लगेच म्हटलं की हा व्यक्ती खराब आहे, तर हे मानून नाही घ्यायला लागत. कसं आहे ना, जे व्यक्ती अचानक येते ते व्यक्ती खराब राहत असते, जे व्यक्ती आधीपासून सोबत आहे ते खराब नसते राहत. ऐ माय, म्हणजे पाटलीन बाई तुमच्या मनाचा सरळ सरळ अर्थ असा आहे, मी ह्या पोट्टीला घराच्या बाहेर काढलं तर माई पोरगी आली म्हणून मी नाही इले घराच्या बाहेर काढलं, आणि माई पोरगी बदमाश आहे आणि हे चांगली आहे असं ते तुमचं म्हणणं आहे ना? नाही नाही बा, माझं तसं म्हणणं नाही आहे. तुम्ही सांगत आहे ना ज्या ताटात खाल्लं त्या ताटाला छिद्र पाडलं म्हणून. कसं आहे ना, एकतर्फी तुम्ही म्हणजे पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्ण गुन्हा कोमलचा दाखवताय. थापोड्या एका हाताने वाजत नाही ना. आता ते जेवढी आमच्या घरी काम करते त्याच्यावरून असं वाटते का नाही ते कोणाच्याच घरी फुकटचं खात नसन, तर तुमच्याही घरी तिने तेवढं काम केलं असन बा. तर याच्यावरून सरळ सरळ माहित पडते का तुम्ही तिच्यावर हातचा गुन्हा लावला. म्हटलं का नाही तुले भारलं म्हणून इले पाहिनं पुरं तिच्या ताब्यातच करून घेतलं ना, चांगलं भारलं दिसूनच राहिलं व माय, दिसूनच राहिलं. हो हो बरोबर आहे तुमचं बापा, बरोबर आहे. कसं आहे ना, करनागते माणसं बरोबर घेऱ्यात घेते ना बरोबर घेऱ्यातून काढते. काय बापा जवान सवान पोरीवर असा अन्याय अन असा आरोप करत असते काय, करनागती आहे ना असं आहे तसं आहे. तुमच्या पोटच्या पोरीला असंच म्हणता काय बापा तुम्ही? हा, पोटच्या पोरीला असंच म्हणता काय? मकर संक्रांतीचा दिवस आहे, हा, एवढ्या साजरा सणाच्या दिवशी तुम्ही कोणाला करनागती मरनागती म्हणून पापाचे भागीदार बनून राहिले बापा तुम्ही. अहो माय, पाप करायला पुरते पण पुण्य करायला नाही पुरत. पुण्य करून काय भेटलं मला नाही, काय भेटलं म्हटलं. माई पोरगीले वाईट वाईट म्हणते सारे लोक, हिले चांगलं म्हणून राहिले. हा, ज्याचं करावं बाई भलं, तो म्हणते आपलंच कर, एवढं करून माझ्याच उरावर बसली ते पोट्टी. तसं काही नसते बापा. आता तुमचं काय आहे ते तुम्ही पाहून घ्या. आता शेवटी पोरगी ती एकटीच राहून राहिली आणि माझ्या घरी काही राहायला नाही आली ते. माझ्या घरी भाड्यानं राहते, माझ्या घरी काम करते, पैसे उचलते, भाडं चुकवते आणि एकटीच खाते पिते. माझ्या घरी इथे मोलकरीण नाही आहे करी नाही, काम करायला ते कामाची लाज नसते बापा. माणूस काम करूनच मोठा होत असते एक दिवस, नाही काय? आणि कोणत्याही कामाची सुरुवात तशीच असते, पडल्या कामापासून. हो आता काय करण माहित नाही, करण करण तरी काय. तुम्ही सांगा कशी गोष्ट असते ना, आता वाईट चांगले झाले, चांगले वाईट झाले. तुमच्या जाऊचंच उदाहरण, तुमची जाऊ तर तुमच्या तोंड नाही पाय आणि तुम्ही तुमच्या जाऊचं तोंड नाही पाय. तुम्हाला ते एकामेकीचा इशारा सैन्य होय बापा. आणि आता कसं आहे, तुम्हाला जाऊही आवडते, जाऊ सोबत राहणे आवडते, आणि तुमच्या पोरीला जाऊ सोबत ठेवता तुम्ही, असं असते ते. कसं आहे ना, कोणाला बोलायच्या पहिले काही काही विचार करायला लागत असते गंगाबाई. काय बरं ना काय वाईट तुम्ही काही शिकू नका बापा आम्हाला, धीरे धीरे तुम्हालाही दिसतेच नाही काय. आ घ्या तुम्ही या दुकानातून तुम्ही किराणा घ्या, दुसऱ्या दुकानातून आम्ही घेतो. हो घ्या तुम्ही इथून. काय आम्हाला ज्ञानाच्या गोष्टीपासून काही अर्थ नाही आहे. देव दिसते, सर्वेले दिसते, देवाच्या घरी देर आहे अंधेर नाही आहे. काय बोलाव ना काय नाही, इले काही सुचत नाही आता. पहिले इथे. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? आशा करतो की तुम्ही सगळेजण ठीकच असाल. आणि मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला व तुमच्या परिवाराला माझ्याकडून आणि माझ्या परिवाराच्याकडून मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, समोरही गोड बोला, मागेही गोड बोला, आयुष्यभर गोड बोला. आ? आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. मग भेटू आपण उद्याच्या भागामध्ये.